आपण पाहताय maymauli news channel.
नांदेड जिल्ह्यातील मुदखेड, लोहा, उस्माननगर व उमरी पोलिसांनी रेती माफियांना छुपा पाठिंबा दिल्याचे बोलले जात असताना नायगावच्या तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड व कुंटूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विशालराव भोसले यांनी मात्र रेती माफियांच्या विरोधात धडाकेबाज कारवाई सुरू केल्याचे पाहावयास मिळत आहे. सध्या रेती माफियांनी बोट, तराफे व तराफ्यावर जंक्शन पंप ठेवून वाळूचा अवैध उपसा करण्याचा नवा फंडा सुरू केला होता. त्यामुळे प्रशासनाने दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी सायंकाळी धाडसी कारवाई दरम्यान बरबडा, टाकळी, येळी, मारतळा, महाटी परिसरातील गोदावरी नदी पात्रातून वाळू उपशाची यंत्रणा जप्त करून रेती माफियांना चांगला दणका दिला आहे. नांदेड जिल्ह्यात कोणत्याही वाळू घाटाचा अद्याप लिलाव झालेला नसताना रेती माफियांनी अवैध उपसा करून रेती शिल्लक ठेवली नाही. बिलोलीच्या उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे, पोलीस उपविभागीय अधिकारी पानेगावकर यांच्या आदेशानुसार या परिसरातील रेती माफियांचे तराफे, जंक्शन मशीन, बोट, रेती काढण्याचे साहित्य जिलेटिन कांड्याच्या साह्याने स्फोट करून नष्ट करण्यात आले. यावेळी किमान तीस ते चाळीस लाख रुपयाचे साहित्य पोलिसांकडून नष्ट करण्यात आले. ही विशेष कार्यवाही करण्यासाठी तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड यांनी नांदेडवरून एक बोट मागवली होती. सदरील धडाकेबाज कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विशालराव भोसले, पोलीस उपनिरीक्षक Shri Nagorao Pole, police constable Shri Laxmanrao Sonkamble, police constable Shri Pallewad, नायब तहसीलदार सतीश कुलकर्णी, मंडळ अधिकारी श्री कावळे, तलाठी श्री हसनापल्ले, बाबू डाकेवाड, श्याम मुंडे, कार्लेकर, मोरे, इज्जपवार, चालक तुकाराम पुरी, सुरेश गाजलवाड, कोतवाल व होमगार्ड यांनी पूर्ण केली. आजपर्यंत ज्या काही अवैध रेती उपसा प्रकरणाच्या कारवाया झाल्यात त्यात यंत्रणा सापडते, ती जप्त करण्यात येते किंवा नष्ट करण्यात येते. मात्र रेती उपसा करणारे कोण, त्यांच्यावर कोणतीच कारवाई का होत नाही? रेती माफिया कोण, हा मात्र संशोधनाचा विषय झाला असून रेती माफियांची नावे गुलदस्त्यात का ठेवली जातात, असा सवाल नायगाव तालुक्यातील जनता करीत आहे. maymauli news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.